तर बातम्या पावसासंदर्भातल्या. राज्यामध्ये पुढील दोन दिवस पावसाचं धुमशान पाहायला मिळणार आहे. संपूर्ण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला गेलाय. मुंबईमध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. उपनगरातही मुसळधार पाऊस सुरू आहे. ठाणे कल्याणमध्ये सुद्धा पावसाचं धुमशान पाहायला मिळतंय. कामाशिवाय घराबाहेर पडू नका, मनपानं आवाहन केलंय. राज्यामध्ये पुढील दोन दिवस पावसाचं धुमशान पाहायला मिळणार आहे. संपूर्ण कोकणासाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर मुंबईत सुद्धा ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. अभिषेक मुठाळ माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. अभिषेक, पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे आणि मुंबईमध्ये अनेक भागामध्ये पाऊस कोसळतोय, काय नेमकी परिस्थिती आहे?
अ, नक्कीच मी सध्याला मरीन ड्राईव्ह परिसरात आहे. अ, पाऊस जो आहे तो अधूनमधून आपल्याला सुरूच असल्याचा पाहायला मिळत आहे. एकूणच मुंबईकर आज अ, स- अ, शनिवार आहे, वीकेंड आहे आणि वीकेंडच्या दिवशी मोठ्या प्रमाणात मुंबईकर आपल्याला मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आल्याचा पाहायला मिळत आहे. अ, एकूणच अ, पाहायचं तर आल्हाददायक असं वातावरण आहे. अधूनमधून पावसाचा जोर आपल्याला संपूर्ण अ, मुंबईमध्ये पाहायला मिळतो आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात देखील आपल्याला पाऊस दिसतो आहे. आपण अ, लहान मुलं देखील इथं बघू शकतो आहे, ते देखील या पावसाचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. आपण काही लोकांशी इथं बातचीत करण्याचा अ, प्रयत्न करूया. अ, कहाँ से आए हो आप?
हम लखनऊ से आए हैं.
अच्छा, अ, घूमने आए?
हाँ, हम घूमने आए हैं.
अच्छा, क्या क्या लग रहा है, बारिश है, ओवरऑल मुंबई है?
बहुत अच्छा मौसम है, बहुत अच्छा मौसम.
हाँ? आप किस तरह से देखते हो?
बहुत अच्छा मौसम है यहाँ पे अभी, बहुत बहुत मज़ा आ रहा है हम लोगों को.
हाँ
हम लोग पुणे से आए हैं अभी, मतलब बेसिकली हम लखनऊ से बिलोंग करते हैं,
पुणे से आए हैं.
हाँ हाँ अच्छा, अ, तर आपण हे बघू शकतो आहे की अ, लहान मुलं असेल किंवा मग पर्यटक असतील ते देखील इथं आपल्याला आल्याचं पाहायला मिळत आहे.
बट पुणे से हम लोग घूमने आए हैं अभी. ये हम.
तर काही अ, ज्येष्ठ नागरिक असतील ती देखील इथं आपल्याला दिसत आहेत. एकूणच फोटोग्राफीचा आनंद देखील या संपूर्ण पावसामध्ये घेताना पाहायला मिळत आहे. एक वेगळं वातावरण सध्याला मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये दिसत आहे. कुठनं आलात तुम्ही? कुठनं आला आहात?
मराठी नहीं आएंगे हम लोग.
अच्छा, आप कहाँ से हो?
हम लोग बंगाल से है.
बंगाल से?
हाँ हाँ.
अच्छा, घूमने आए?
हाँ, दी- बा- ये लोग घूमने आए, हम लोग इधर जॉब करते हैं.
अच्छा, आप जॉब करते हो. अ, बारिश है, आप सब ओवरऑल फॅमिली है?
हाँ, येस.
अच्छा, तर आपण इथे बघू शकतो आहे काही बंगालमधनं, काही उत्तर अ, प्रदेशमधनं, काही पुण्यावरनं ही लोकं जी आहेत ती इथं आपल्याला आल्याचा पाहायला मिळत आहे. एकूणच अ, वातावरण अ, जर का पाहायचं तर अ, वेगळं चित्र सध्याला पाहायला मिळतं आहे. आता सध्या पाहायचं तर मोठी भरती देखील नाही आहे. साधारणपणे अ, चार पूर्णांक अठ्ठावीस मीटरची आपल्याला अ, भरती जी आहे ती अ, साधारणपणे दुपारी बारा वाजता पाहायला मिळालेली होती. आणि अशात आपण अ, सध्याला बघू शकतो आहे की अ, ओहोटीचा सगळं एकूण वातावरण आहे, त्यामुळे सध्याला मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील आपल्याला इथं मरीन ड्राईव्हवर दिसत आहेत.
निश्चित अभिषेक, मुंबईतला पाऊस हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय असतो. अनेक लोक या ठिकाणी पाऊसचा आनंद घेण्यासाठी पोहोचत असतात, मात्र त्यासोबतच अलर्ट राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी खबरदारी घेणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद संपूर्ण आढाव्यासाठी.